काय गाडी अडवायची अधिकारी तुम्हाला? गाडी अडवायची अधिकारी का? गाडी अडवायचा अधिकारी का?
फोन मध्ये गेला का घेतला?
ए थांबा.
विक्रमगड तालुक्यातील कुरंजे गावाजवळ सुरू असलेल्या खवाडा विद्युत प्रकल्पासाठी येणारी अवजड वाहने स्थानिक ग्रामस्थांनी अडवून धरल्याने परिसरात तणाव निर्माण झाला. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक रस्त्याची मर्यादित वाहन क्षमता, दुरवस्था आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. या प्रकरणी विक्रमगड पोलिसांनी 15 ते 20 ग्रामस्थांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार कुंजे परिसरातील स्थानिक रस्ता केवळ 8 टन क्षमतेचा आहे. मात्र त्या रस्त्यावरून 20 टन क्षमतेच्या अवजड गाड्या प्रकल्पासाठी वाहतूक करत आहेत. यामुळे रस्ता खराब होण्याची शक्यता अधिक असून सध्या देखील त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. खड्डे, चिखल आणि ठिकठिकाणी मोडलेला रस्ता यामुळे शाळकरी मुलं, वृद्ध आणि सामान्य नागरिक यांना रोजच्या प्रवासात अडचणींचा सामना करावा लागत आहे. गाड्या सतत ये जा करत राहिल्या तर रस्ता पूर्णपणे निकामी होईल. आधीच याची अवस्था वाईट आहे आणि भविष्यात अधिक धोकादायक होऊ शकते. घटनेनंतर विक्रमगड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोळे घटनास्थळी आले. त्यांनी ग्रामस्थांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि रस्ता मोकळा करण्याची विनंती केली. मात्र ग्रामस्थांनी रस्त्याच्या सुरक्षिततेसाठी तो मोकळा करण्यास नकार दिला. यावेळी पोलीस आणि ग्रामस्थांमध्ये तणावपूर्ण चर्चा झाली. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की त्यांनी कोणताही कायदा हातात घेतला नाही, फक्त गावाच्या सुरक्षेसाठी आणि भविष्यातील अपघात टाळण्यासाठी हे पाऊल उचलले आहे. ही घटना केवळ वाहतूक व कायदा सुव्यवस्था इतक्यावर मर्यादित नाही, तर ती स्थानिक पायाभूत सुविधा, प्रशासनाच्या भूमिकेची आणि गावकऱ्यांच्या सुरक्षेच्या जाणीवेची बाब आहे. वेळेवर उपाय न झाल्यास रस्त्यांची अधिक दुर्दशा होऊन नागरिकांच्या जीवनमानावर परिणाम होऊ शकतो.
कोण आहे? कोणाला कोणाला बोलायचं? कोणाला यायचंय पोलीस स्टेशनला? काय गाडी अडवायचा अधिकार आहे तुम्हाला? गाडी अडवायचा अधिकार आहे का?
तुम्हाला शूटिंग काढायचे अधिकार कोणी दिले?
गाडी गाडी अडवायचा अधिकार आहे का?
फोन मध्ये गेला का घेतला?
आता मागा.
कशाबद्दल केलं सांगा मला.
गाडी अडवायचा अधिकार आहे का तुम्हाला?
तुम्हाला सांगतो, हा सदर तर गावकऱ्यांचा रोड आहे, मग तुम्ही कशा रोड कसं आणता?
गावकऱ्यांचा नाही, गावकऱ्यांचा रोड नाही.
गावकऱ्यांचा रोड आहे, सदर तर पाटी लिहिलेली आहे. पाटी लिहिलेली आहे. साहेब बघा, तुम्ही पाटी आधी बघा. काय सदर तर गावकऱ्यांचा
काय तुला अधिकार आहे?
रोड आमचा आहे. गावकऱ्यांचा एवढ्या ओव्हर रोड,
डोक्याचा भाग नाही, काय नाही, अक्कल तर पाहिजे काय तरी.
ए थांबा.
भाग नाही, काय नाही, अक्कल तर पाहिजे काय तरी.
हाँ.
ना तो गाली बिली दी है।
हाँ.
बेचारे मुझे कुछ नहीं किए है। गाड़ी हमारी चढ़ी नहीं जो है, गाड़ी फिर वापस आई रिटर्न। तो उसके बाद गांव वाले बोले भाई गाड़ी जाएगी नहीं, कंपनी वाले बुलाओ, उसके बाद गाड़ी जाएगी, इससे पहले गाड़ी नहीं जाएगी।
हाँ. हाँ.
और गाड़ी हमारी आज 24 घंटे से ज़्यादा यहीं पे गाड़ी खड़ी है, अभी गाड़ी पीछे जा रही है।
हाँ. हाँ, वजन ज्यादा होने के वजह से.
और वजन हमारा 20 टन है। वजन की वजह से ये गाड़ी, ये रोड जो है 8 टन की रोड कैपेसिटी बता रहे हैं कि 8 टन की कैपेसिटी है और हमारे गाड़ी में 20 टन माल है।
हाँ, 20 में. हाँ. हाँ.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.